दोन हजार पंचवीसची सुरुवात मिथुन राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे. अर्थात दोन हजार पंचवीसचा जो जानेवारी महिना आहे, या जानेवारी महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांना बंधू आणि भगिनींचं अर्थात त्यांच्या भावा बहिणीचं सहकार्य मिळेल. छोट्या प्रवासाचे योग येतील. त्याचबरोबर धनलाभाचा योग आहे, पण खर्चसुद्धा जास्त होण्याची शक्यता आहे. आणखीन काय काय घडू शकतं मिथुन राशीच्या लोकांच्या आयुष्यात जानेवारी महिन्यामध्ये, चला जाणून घेऊया. आपण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, जानेवारी महिन्याचं ग्रहमान तरी असं सांगतंय की मिथुन राशीसाठी जानेवारी महिना अनुकूल ठरू शकतो. अर्थात वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी सकारात्मक होऊ शकते. पण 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 सुरुवातीलाच म्हटलं तसं धनलाभाचे जसे योग आहेत तसा विनाकारण खर्च वाढतोय असं सुद्धा तुम्हाला वाटू शकतं. त्यामुळे पैशांचं योग्य ते नियोजन तुम्हाला करावं लागेल. जानेवारी महिन्यामध्ये तुमची कामं पूर्ण करायला तुम्हाला जास्त मेहनत घ्यावी लागतीये किंवा जास्त प्रयत्न करावे लागतायत असंही वाटू शकतं. जर तुम्ही नोकरी करणारे असाल तर तुमच्यावर अतिरिक्त जबाबदारी कामाची येऊ शकते. पण असं जरी असलं तरीसुद्धा नोकरी करणाऱ्या व्यक्ती जर खूप दिवसांपासून नोकरी बदलण्याचा विचार करत असतील तर त्यांच्यासाठी मात्र हा महिना चांगल्या संधी घेऊन येऊ शकतो. जानेवारी महिन्याच्या मध्यात तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवणारी घटना सुद्धा घडू शकते, तसं ग्रहमान आहे. या काळात तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगली प्रगती आणि नफा दिसेल. एकूणच या काळात तुमची कारकीर्द आणि व्यवसाय यावर चांगली पकड राहील. लोक तुमच्या निर्णयाचं कौतुक करतील. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्वोत्तम देण्यात यशस्वी व्हाल. या महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांनी काळजी एका गोष्टीची घ्यायची आहे, ती म्हणजे अनावश्यक वाद टाळायचे आहेत. मग ते घरातल्या लोकांशी असू देत किंवा बाहेरच्या लोकांशी असू देत, कारण वादविवादांमुळे तुमचं तुमच्या ध्येयावरनं लक्ष हटू शकतं आणि त्यामुळे तुमच्या यशामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. म्हणून वादविवाद टाळा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा, जे तुम्हाला यश मिळवून देणारं ठरेल. तसं तर दोन हजार पंचवीस हे येणारं नवीन वर्षच तुमच्यासाठी सकारात्मक बदल घेऊन येणार आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये अपूर्ण राहिलेली कामं या नवीन वर्षात पूर्ण होण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तुमच्या स्वतःच्या मालकीचं घर किंवा मालमत्ता या संदर्भात काहीतरी सकारात्मक घटना घडू शकतात, ज्याचा लाभ तुम्हाला भविष्यात होऊ शकतो. पण जानेवारी महिन्यामध्ये मात्र तुम्हाला थोडी सावधगिरी बाळगायची आहे तुमच्या आर्थिक व्यवहारांच्या बाबतीमध्ये. त्याचबरोबर निर्णय घेताना तज्ज्ञ लोकांचा सल्ला घेऊनच निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे जर तुम्ही कुठे पैसे गुंतवणार असाल किंवा एखादी मालमत्ता खरेदी करण्याच्या दृष्टीने विचार करत असाल तर जानेवारी महिन्यात थोडीशी सावधगिरी बाळगा आणि मगच निर्णय घ्या. मग कोणत्या महिन्यात गुंतवणूक करणं चांगलं आहे किंवा कोणत्या महिन्यात मालमत्ता खरेदीचा निर्णय घ्यावा, त्याचबरोबर दोन हजार पंचवीस हे वर्ष एकंदरीतच तुमच्यासाठी कसं असणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्यामध्ये मिथुन राशीसाठी संपूर्ण दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असणार आहे ते सविस्तर सांगण्यात आलं आहे. त्याचबरोबर काही उपायसुद्धा सांगण्यात आले आहेत जे ग्रहमानानुसार तुम्ही करणं लाभदायक ठरू शकतं. पण या सगळ्या व्यतिरिक्त मिथुन राशीच्या लोकांसाठी एक उपासना नेहमीच फलदायी ठरते आणि ती म्हणजे गणरायाची उपासना. त्या गणरायाच्या उपासनेमध्ये मग तुम्ही गणपती बाप्पाच्या एखाद्या मंत्राचा जप नियमित करू शकता किंवा संकटनाशन गणेश स्तोत्राचं नियमित पठण करू शकता. यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही निवडून तो नियमित केलात तर तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्न गणपती बाप्पा दूर करेल यात शंकाच नाही. जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला आणखीन एका गोष्टीची काळजी घ्यायची ती म्हणजे नातेवाईकांमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात. त्यामुळे बोलताना सांभाळून बोला, विचार करून बोला. त्याचबरोबर नातेसंबंधांच्या बाबतीत या महिन्यामध्ये तुम्हाला जरा लक्ष द्यावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खर्च, मोठे खर्च टाळावे लागतील, नाहीतर तुम्ही आर्थिक समस्यांना सामोरे जाऊ शकता. म्हणून या महिन्यामध्ये थोडे खर्च सांभाळा. दोन हजार पंचवीस हे वर्ष नक्कीच तुमची आर्थिक स्थिती सुधारणारं असणार आहे, पण जानेवारी महिन्यात मात्र खर्च सांभाळण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र मिथुन राशीच्या लोकांना देत आहे. एवढ्या दोन गोष्टी सोडल्या तर दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचा जो पहिला टप्पा असेल, म्हणजे पहिले सुरुवातीचे तीन महिने आपण म्हणू शकतो, हे तीन महिने तुमच्यासाठी सकारात्मक बदल घेऊन येणारे ठरतील. त्याचबरोबर नोकरीमध्ये सुद्धा तुमची प्रगती होईल, करिअरमध्ये प्रगती होईल, कौटुंबिक जीवन सुद्धा चांगलं होईल, कुटुंबातील सदस्य तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ देताना दिसतील. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.